अनेक लोकांचा प्रश्न येतात की आनंदी जीवनाचा ध्यानमंत्र हा कार्यक्रम अठरा वर्षाच्या पुढील व्यक्तींसाठी आहे, मग जे लहान मुलं आहेत त्यांना अफर्मेशनवर काम करता येईल का? हो, निश्चितच करता येईल. पण लहान मुलांचं अफर्मेशन कसं करायचं? कारण अफर्मेशनचा एक बेसिक थीम आहे फिलिंग, एक्सपिरियन्स. त्यामुळे लहान मुलांना जेव्हा अफर्मेशनवर आपण काम करतो तेव्हा त्यांना ते फील झालं पाहिजे आणि फील होण्यासाठी त्यांना तो विश्वास वाटला पाहिजे की आपण करू शकतो. समजा फॉर एक्झाम्पल सांगतो, समजा एखादा लहान मुलगा आहे आणि तिचं ड्रॉइंग चांगलं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये तो विश्वास निर्माण करायचा आहे की तुझं ड्रॉइंग चांगलं आहे, तुझं ड्रॉइंग डेव्हलप होत आहे. मग अशा केसमध्ये समजा कधी आपण त्याच्याबरोबर बसलो आणि ड्रॉइंग काढतोय, मग आपण बोलता बोलता बोलतो बघा, अरे वा छान ड्रॉइंग काढलं, बघ मी आता माशाचं चित्र काढतोय, फिशचं चित्र काढतोय, ओके काढलं, तू काढ बरं, अरे वा छान काढलं. पण तो म्हणतो नाही नाही पप्पा तुमचं छान आहे. नाही अरे तुझं पण छान आहे बेटा, आता परत काढ बरं माशाचं चित्र. मग परत त्यांनी माशाचं चित्र काढलं, आपण म्हणतो बघ पहिल्यापेक्षा आता चित्र चांगलं झालंय. दोन दिवसानंतर परत बसलो, त्याला सांगितलं अरे मा फिशचं चित्र काढ बरं, काढलं त्यांनी परत माशाचं चित्र काढलं, अरे वा पहिल्यापेक्षा तुझं चित्र खूप चांगलं यायला लागलंय, म्हणजे आता तुला चित्र जमायला लागलंय. समजा त्याचं नाव कल्पना करा सुहास आहे, तो सुहासला आता चित्र चांगलं जमायला लागलं, हो की नाही सुहास? तो म्हणतो हो. मग मध्येच कुठंतरी तीन चार दिवसानंतर परत बघायचं, आता एक छान पिक्चर काढ बरं, चल फ्लावरचं एक पिक्चर काढ, मग तो मस्त फ्लावरचं चित्र काढतो. पुन्हा त्याला बोलायचं अरे वा सुहासला आता चित्र छान जमायला लागलंय, हो की नाही सुहास? तो म्हणतो हो. मग ते वाक्य परत रिपीट करायचं. रिपीट कसं करायचं की सुहास आता सुहासला चित्र छान, तो बोलतो जमायला लागलंय. मग आता जेव्हा हे वाक्य पूर्ण होईल आणि त्याला फील होईल, आपण त्याला सांगतोय सुहासला आता चित्र चांगलं जमायला लागलंय, आणि त्याला ते फील का होतं? कारण त्याला समजतंय की पहिल्यापेक्षा आपलं चित्र चांगलं चाललंय, त्यावर त्याचा विश्वास येतो, म्हणून त्याला फील होतं. आणि ते वाक्य सुहाससाठी अफर्मेशन झालं की आता सुहासला चित्र जमायला लागलंय. समजा आर्य आहे, तिला मॅथ्स सब्जेक्ट अवघड जातो, मग बसा एकदा छोटंसं मॅथ्सचे छोटे उदाहरणं घ्या, तिचा अभ्यास घेताना बसा, तिला मॅथ्स करून दाखवा, बघ आता हे कर, नाही येत पप्पा मला, मला मॅथ्स अवघड जातो, मला मॅथ्स जमतच नाही, ओके हे उदाहरण असं आहे, तिला समजून सांगा आणि तिला ते करायला लावा. अच्छा असं, व्हेरी गुड व्हेरी गुड, अरे जमलं की तुला. मग सांगा आता आर्याला मॅथ्स जमायला लागलंय, हो की नाही आर्या? ती म्हणती हो. चल दुसरं उदाहरण घे बरं, कर बरं, बघ बरं तुला जमतं बघ बरं, अरे वा अरे वा अरे वा. त्यानंतर बोला आता आर्याला मॅथ समजायला लागलंय, आर्या तुला आता मॅथ, तिला कंटिन्यू करायला लावा, समजायला लागलंय. मग आर्यासाठी ते अफर्मेशनचं वाक्य झालं, आता आर्याला मॅथ समजायला लागलं. आणि ते अफर्मेशन वाक्य कंटिन्यू करा. तीन चार दिवस झाले, आर्या काय चाललं, कशी झाली स्कूल आज, मॅथचा पिरियड झाला, ओके आता तुला मॅथ समजायला लागलंय ना.
ती म्हणती हो आता समजतंय, व्हेरी गुड, आता आर्याला मॅथ ती बोलते समजायला लागलंय. आर्यासाठी ते अफर्मेशन वाक्य झालं. समजा एखादा मुलगा आहे आणि त्याच्या माइंडमध्ये फिलिंग आहे की मी वीक आहे, मी वीक आहे, शाळेमध्ये जातात, माझे फ्रेंड स्ट्रॉंग आहे, मी स्ट्रॉंग नाही आहे. मग कुठेतरी सबकॉन्शियस माइंडमध्ये बसतं मी स्ट्रॉंग नाही आहे, माझे फ्रेंड स्ट्रॉंग आहे, मी स्ट्रॉंग नाही आहे. मग त्याला हे सांगायचं, त्याला समजून सांगायचं, बेटा तुला स्ट्रॉंग व्हायचं आहे, मग तुला डाएट कसं असलं पाहिजे, तू जंक फूड खाणं कमी कर, चॉकलेट कॅडबरी खाणं कमी कर, तू भाजीपोळी जास्त खा आणि तू स्ट्रॉंग होशील. मग जेवायला त्याच्यावर बसल्यावर म्हणायचं झालं तुझं जेवण, ओके, पण तुला स्ट्रॉंग व्हायचं की नाही, थोडा पोळी पोळीचा तुकडा काढून द्या, भले तो चतकूरपेक्षा कमी असला तरी चालेल. हा तुला आता एवढाच पोळीचा तुकडा खायचा आहे, चल तुझं जेवण झालंय ना, आता हा ॲडिशनल आहे ना, म्हणजे तू जर हे खाल्लं तर तू स्ट्रॉंग होशील ना, चल खाऊन घे, व्हेरी गुड, आणि चल आपण खेळू, पंजा लढू आपण. तो छोटा बाळ आहे, आपली ताकद जास्त आहे, पण पंजा लढवताना तुम्ही काय करा, पंजा लढत असताना त्याला त्याला पाडू नका, त्याला हरू नका, फक्त तुम्ही स्टील करून धरा आणि त्याला ताकद लावून लोटायला लावा. नाही लोटला जाणार त्याला, नाही लोटला जाणार. मग त्याला सांगा अरे नाही लोटला गेला तुला, पण आत्ताच थोडी होईल, तू दररोज जर जास्त जेवण केलं तर होईल ना. मग दुसऱ्या दिवशी परत त्याला थोडी पोळी जास्त द्या, खाऊन घे चला आज बाकीचं काही खायचं नाहीये, जंक फूड खायचं नाहीये, चॉकलेट कॅडबरी खायची नाहीये, भूक लागली त्यामध्ये भाजीपोळीच खायची, भाजीपोळी खाल्ली आणि जेवण झाल्यानंतर परत पंजा लढवा, मग थोडा हात मागं घ्या. आणि तो म्हणाला अरे वा थोडं गेलाय तुझा, अरे आता तुझी ताकद वाढायला लागली आहे, आता तू स्ट्रॉंग होत चाललाय, हो की नाही? मग वाक्य रिपीट करा. समजा त्याचं नाव जर अक्षय असेल तर आता अक्षयची ताकद वाढत चालली आहे, परत चार पाच दिवसानंतर चल पंजा लढो, अरे वा तू आता भरपूर ताकद लावलाय, अरे मला जमत नाही. त्यानंतर त्याला विश्वास येईल, आपण जे बोलतो ते पटेल त्याला, त्यावर त्याचा विश्वास वाढेल आणि त्यानंतर ते वाक्य रिपीट होईल, आता अक्षयची ताकद वाढत चालली आहे, अक्षय बरोबर ना, बोल अक्षय, आता अक्षयची ताकद वाढत चालली आहे. आणि त्यानंतर ते वाक्य त्याचं अफर्मेशन सेंटेन्स होईल की आता माझी ताकद वाढत चालली आहे. आणि हे त्याला फील होण्यासाठी तो एक्सपिरियन्स द्या त्याला, त्याला प्रॅक्टिकली ते करू द्या, ते प्रॅक्टिकली त्याच्याकडून करून घ्या, त्यावर त्याचा विश्वास असला पाहिजे आणि विश्वास असेल तर फिलिंग येईल आणि जिथं फिलिंग तिथंच रिझल्ट. अशा पद्धतीने त्या बाळाच्या ब्रेनमध्ये, त्या मुलाच्या, शाळेत जाणाऱ्या मुलाच्या ब्रेनमध्ये जर काही निगेटिव्ह बिलीफ सिस्टीम असतील तर अशा पद्धतीने पॉझिटिव्ह अफर्मेशनच्या माध्यमातून त्या निगेटिव्ह बिलीफ सिस्टीम आपण काढू शकतो. निश्चितच ह्या निगेटिव्ह बिलीफ सिस्टीम कशा असतात, त्या कशा काढायच्या, अफर्मेशनची अजून डिटेल माहिती आनंदी जीवनाच्या ध्यानमंत्र ह्या कोर्समध्ये आपण शिकलेले आहात. आणि ह्या कोर्समध्ये ह्या गोष्टी तुम्ही ज्या शिकलेल्या आहात आणि तुम्हाला जर तुमच्या या लहान मुलांवर जर काम करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ तयार केला. खूप छान वाटलंय, व्हिडिओच्या माध्यमातून आपण भेटतोय, खूप चांगला प्रतिसाद आपण देताय, पण कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि पुन्हा केव्हा तरी भेटू. All the best, thank you.